सामाजिक भान, विधायक उपक्रम आणि कार्यकर्त्यांचा उत्साह. काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांचा 53वा वाढदिवस जिल्हाभर विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. देऊया गरजूंना साथ, सतेज पाटील यांच्या वाढदिनी मदतीचा हात या ब्रीदवाक्यानं या वाढदिवसाला विधायक स्वरूप देण्यात आले. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आणि कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील यांचा 53वा वाढदिवस आज शहर आणि जिल्ह्यात सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. देऊया गरजूंना साथ, सतेज पाटील यांच्या वाढदिनी मदतीचा हात या ब्रीदवाक्यानं या वाढदिवसाला विधायक स्वरूप देण्यात आलं. विधानसभा निवडणुकीनंतर सतेज पाटील यांचा हा पहिलाच वाढदिवस असल्यामुळं काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी विशेष उत्साहात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. गरजू मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप, फळांचं वाटप, रक्तदान शिबिरं, तरुणांसाठी फुटबॉल, क्रिकेट, कुस्ती, कॅरम स्पर्धा, पारंपरिक म्हशी पळवणे आणि बैलगाडी शर्यतींसारख्या स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या. यानंतर आमदार सतेज पाटील यांनी दुपारी 4 नंतर कसबा बावड्यातील आपल्या यशवंत निवासस्थानी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. मात्र हार फुले न आणता विद्यार्थ्यांसाठी वह्या आणा असं संयोजकांनी आधीच आवाहन केलं होतं. कार्यकर्त्यांनीही याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.